एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला हवे होते का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे?
ते पर्सनली आता मत द्यायचं की नाही मलाही नाही कळत आहे, बट शिंदे.
तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? मला कोण मुख्यमंत्री व्हायला हवं होतं?
मुख्यमंत्री तर लोकांचा प्रतिसाद असं म्हणतोय की शिंदेच.
आता तसं म्हणायला गेलं तर आपलं सगळेच आहेत, मात्र आपलं आवडतं आहे ना उद्धव ठाकरे होते. एकदम जे त्याने काम भले नाही केलं पण सगळ्याचा विचार करून केलं बा.
त्यांच्या मशनीत काहीतरी घोळ आहे.
हां, मशनीमध्ये
या सरकारच्या मशनीमध्ये काहीतरी घोळ आहे आणि ते घोळ केलेला आहे. कारण प्रकाश आंबेडकरांना भरपूर मतं पडलेली आहेत. आम्ही गायक आहे, आम्ही कलाकार आहे, आम्ही घरोघरच जातो, गल्ली गल्ली जातो, गावागावात जातो. आम्हाला माहिती आहे किती मतं पडली असतील, किती लोकसंख्या तिकडं प्रकाश आंबेडकरांकडून आहे. पण आम्हाला वाटतं की त्या मशनीमध्ये काहीतरी घोळ केलेला आहे आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांचा कोणी निवडून नाही आलेला.
आता मला काय म्हणायचंय, फडणीसनी घेतलेला आहे चान्स, मग शिंद्यांना द्यायचा होता.
अजितदादांना शिंदे पण झाले की 2.5 वर्ष मुख्यमंत्री, अजितदादा राहिले की
मग अजित दादाला दिलं तरी चाललं असतं, तो आमचा गाववाला आहे.
तुमचे गावाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आता देशभरातनं लाखो भाविक आहेत जे आता शिवाजी पार्कवर येत आहेत, चैत्यभूमीवर येत आहेत आणि बाबासाहेबांना अभिवादन करतात. आपल्यासोबत काही भीम अनुयायी आहेत की आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर 68वा Mahaparinirvan Din आहे. आज बघतो की गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे, मोठी व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. कुठनं आलेला आहात तुम्ही?
आम्ही मुंबईतूनच आलो आहे, अंधेरी या ठिकाणातून आलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या चैत्यभूमी या दादर या ठिकाणी आम्ही येतो आणि या दरवर्षीप्रमाणे भीम अनुयायी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहतात आणि असा भरघोस तो संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशातून इथे लोक दरवर्षी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात.
खरं तर कालच नवीन सरकारचा शपथविधी झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. आत्ताच ते भाषण करताना म्हटले की आमचं जे सरकार आहे ते संविधानाला अनुरूप काम करेल. काय वाटतं तुम्हाला नवीन सरकारबद्दल, काय वाटतं? 3 पक्षांचं सरकार आहे, कसं बघता याकडे?
नक्कीच यापूर्वी शिंदे साहेबांनी 2.5 वर्ष काम केलं, यांचा खरोखर विकासाच्या दृष्टीने लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला आहे आणि त्यांचं काम बघता त्यांना पुन्हा संधी या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि ते जोरदार विकासाच्या मुद्द्यावरती काम करतायत. आणि माझी एवढंच त्यांना सांगणे आहे, देवेंद्र फडणवीस आता नवीन मुख्यमंत्री झाले तर त्यांना मी बेरोजगारीवर त्यांनी काम करावं, कारण नवीन पिढी महाराष्ट्रातील बाहेर जाऊ नये आणि बेरोजगारी खूप वाढले, त्याच्यावर त्यांनी फोकस करावा आणि त्याच्यावर या जास्त लक्ष करून त्याच्यावर विकास करावा.
बरोबर आहे. जेव्हा प्रचार फेऱ्या सुरू होत्या तेव्हा एक नारा भाजपकडे देण्यात आला होता, एक हे तो सेफ आहे. आता ते सरकार आलेलं आहे, कसं बघता तुम्ही त्याच्या नाऱ्याकडे, कसं बघता? आता तेच सरकार सत्तेत आलंय.
थोडं याच्यावरती विचार करण्यात येईल, कारण की सर्वजण या प्रत्येकजण आपापल्या विचाराने वेगवेगळ्या विचाराचे लोक आहेत. तर एक आहे तो सेफ हा थोडा नारा आहे, काही लोकांना आवडला असेल, परंतु काही लोक याच्यातून दुसरा अर्थ करतात. तर ठीक आहे, त्याच्यावरती जास्त भाष्य करता येणार नाही मी.
काय म्हणतात बाबा, हिंदुत्ववादी सरकार जे म्हणत होतं ते आलेलं आहे पुन्हा एकदा, 3 पक्षांचं सरकार आलेलं आहे, कसं बघता तुम्ही? देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेत.
याचं कारण सांगतो, त्यांना बहुजनाचं काम करावेच लागेल, कारण का त्या युतीबरोबर अजितदादा आहेत. अजितदादांना घेऊन घेतल्याशिवाय त्यांना काहीच करता येणार नाही. आणि अजितदादा आमचे शाहू फुले आंबेडकर विचार घेऊन जाणारे आहेत. मी बाबासाहेबाचा अनुयायी आहे. प्रत्येक वर्षी मी 6 डिसेंबरला येतो, इथं दर्शन घेऊन जातो. माझे सगळे उस्मानाबादची टीम असते.
3 पक्षांचं सरकार आहे, काय वाटतं? आधी 2 होतं, मग अजित पवार आले, आता परत एकदा 3 आलं, मोठं मॅन्डेट मिळालंय, मोठं बहुमत मिळालंय, कसं बघता 5 वर्षाचा काळ कसा असेल?
नाही, चांगला जाईल ना. यांनी साथ दिली, देवेंद्र भाऊनी एकनाथ शिंदे साहेबांना साथ दिलेली आहे, अजितदादांना साथ दिली, हे दोघं जण त्यांना साथ देतील ना 100%. पर्याय नाही ना आता. आणि याच्या अगोदर तुम्ही म्हणलेत ना होईल का नाही, परंतु ते यांनी पण साथ 2.5 वर्ष केलेलेच आहेत ना, चांगलं काम
फडणवीस आधी म्हणायचे एक हे तो सेफ आहे, आता काय वाटतं ते सरकार आलेलं आहे परत राज्यात?
नाही नाही आता ते.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत. लाडकी बहीणसारखी योजना होती ती खूप फायदेशीर ठरली. काय तुम्ही कुठनं आलेला, तुमच्या भागात काही याचा योजनेचा फायदा मिळाला का?
मी कल्याणमधून आली आहे. लाडकी बहीण हे म्हणजे खूप साऱ्या महिलांना त्याचा फायदा झालेला आहे. बट मोस्टली आता कसं सगळ्याच महिलांनी ते फॉर्म भरलेत. असं न करता जे गरजू आहेत तर त्यांनाच ही योजनेचा लाभ मिळावा आणि हे सगळ्या महिलांनी पण समजून म्हणजे तसे फॉर्म भरावे. काही असं चुकीची माहिती देऊन दुसऱ्याचा हक्क म्हणजे डावलला नाही पाहिजे. तर प्रत्येकानं हे समजायला पाहिजे.
3 पक्षांचं नवीन सरकार आहे, कसं बघता? फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री आलेत, जे आधी म्हणत होते मी पुन्हा येईल, मध्ये मग तुम्ही काय झालं ते सगळं बघितलं 2019 मध्ये, आता पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत.
आता त्यांच्याकडून अपेक्षा आहे की म्हणजे अजून चांगलं करतील काहीतरी. तर बघू आता कसं करतात. प्रत्येकाचं मत यावरती वेगवेगळं आहे. आता त्यांनी म्हणजे आता आलंय सरकार निवडून, प्रत्येकाची ॲक्चुअली कोणतंही येऊ दे, आपल्याला देशासाठी काम करायचं आहे, समाजासाठी काम करायचं आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.
पण तुम्हाला काय वाटतं कोणाला मुख्यमंत्री व्हायला होतं? कारण शिंदे साहेब काही नाराज वाटले होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला हवे होते का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे?
ते पर्सनली आता मत द्यायचं की नाही मलाही नाही कळत आहे. बट शिंदे.
तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हायला हवं होतं, कारण तुम्ही 2.5 वर्षाचा काळ बघितलाय आणि आता फडणवीसांचाही आधी 5 वर्षाचा बघितलाय, काय वाटतं तुम्हाला कोण मुख्यमंत्री व्हायला हवं होतं?
मुख्यमंत्री तर लोकांचा प्रतिसाद असं म्हणतोय की शिंदेत, परंतु 3 पक्षाचं सरकार आलं आहे, मॅन्डेटप्रमाणे BJPला ज्याप्रमाणे सीट आहेत त्याप्रमाणे शिंदे गट आणि तसेच अजितदादा गट याप्रमाणे ते भाजप थोडा वरतीच आहे. त्यामुळे जे त्या तिघांनी जो विचार करून जो निर्णय घेतला आहे तो योग्यच आहे. आणि लोकांचा हे जे 2.5 वर्षाचं काम बघता शिंदे साहेबांचं काम हे खूप लोकप्रिय झालेलं आहे आणि लोक वेडी झाली त्यांच्या कामाचं, त्यामुळे लोकांनी त्यांना मॅन्डेट दिले की आणि त्यांना योगदान दिले, त्यांच्याच नावाला लाईक करत होते. परंतु आता जर का त्यांच्या तिन्ही पक्षाच्या BJPच्या 132 सीट आल्या आहेत, त्यानुसार त्या हक्क तो BJPचाच आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी समजून घ्यायचा. आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा खूप छान काम करतील 5 वर्ष, कारण सर्व समाजाला ते बरोबर घेऊन जाणारे आहेत आणि सर्व जाती धर्माच्या
आता एकनाथ शिंदे म्हणतात मी DCM झाले म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय वाटतं तुम्हाला, मी कॉमन मॅनचा आता विचार करेन असं म्हणतात?
बघूया आता वाट बघायची, त्याच्यावरती वाट बघायला येईल.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. काही आजी कुठनं आलाय?
मी आले पुण्यावरनं,
पुण्यावरनं आलाय? पुण्यात कुठनं?
India gate.
NDAवरनं, NDA gate.
हां,
कधी दरवर्षी येतं का पहिल्यांदा आलाय?
नाही, दरवर्षी येतात की आज बरेच दिवस पाच.
दरवर्षी. एकटे आलाय, कोण कोणाला घेऊन आलाय?
आम्ही दोघंच आला, पोरगा आलाय, पोरगा माझा आलाय.
बाबा आणि तुम्ही आलेला आहे. मग आता बाबासाहेबांना अभिवादन केलं का नाही?
आ
बाबासाहेबांना अभिवादन केलं की नाही?
केलं ना, आम्ही आल्याबरोबर लाईनीला जाऊन केलं परवा दिवशीच.
किती वेळ थांबला होता आता लाईनीत?
लाईन नव्हती लाई परवा दिवशी, आलो
हां,
4 तारखेला आम्ही आलो. 4
एसटीतून आले ते हो.
मग आता नवीन सरकार आलंय, काय वाटतं तुम्हाला, काय करेल गोरगरिबाचं कल्याण करेल?
हा,
नवीन सरकार आलंय, काय वाटतं गोरगरिबाचं कल्याण करेल?
अजून तर काय फरक नाही बरं का, अजून तर फरक नाही. माणुसकी राहावी, धान्य स्वस्त व्हावं.
तुम्हाला तुमच्या गावात लाडकी बहीणचे पैसे मिळाले का?
बाबा, आपण फारमच नव्हता भरलेला.
हां.
हो.
बाबा कुठनं? NDA कडनं आला, खडकवासल्याकडनं आला,
उत्तमनगर खडकवासला,
उत्तम नगरकडनं, कोंढवे धावडे. हां, तिकडनं.
बरोबर माहिती आहे. हां,
हां, तर काय काय वाटतं तुम्हाला, नवीन सरकार आलंय आता तिकडे, काय कोण मुख्यमंत्री फडणवीस झालेत आता परत?
हे बघा, माझ्या कल्पनेनं अजित पवार व्हायला पाहिजे होतं.
अजित पवार.
म्हणजे कसं, आम्हाला ते आवडतं.
अजित पवार आवडतात तुम्हाला का? अजित पवार का आवडतात?
फडणवीस बी चांगले आहेत आणि शिंदे बी चांगले आहेत, पण मध्ये कसं झालं, इकडे तिकडे गेलं, तिकडे इकडे आलं, त्यामुळं घोटाळा झाला आणि त्यामुळं या महागाई जास्त झाली.
हां,
ह्या पिरियडमध्ये महागाई जास्त झाली.
पण आता तुम्ही म्हणताय अजित पवार मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, पण शरद पवार म्हणतात माझा पक्ष फोडून नेला अजित पवारांनी, मग काय वाटतं तुम्हाला?
हो, ते एकच आहेत, ते काही नाही. ते राष्ट्रवादीच आहेत, दोघंही राष्ट्रवादीच आहेत.
दोघे राष्ट्रवादीच आहेत.
मग ह्यात फरक होऊ शकत नाही.
हां.
कसं की ते प्रत्येकानं आपण व्हावं आपण व्हावं असं वाटतं सगळ्यांना, पण तितक्या तेवढं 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 हस्तगत व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
ते झालं नाही, मतभेद झाले, मतांतर झालं, त्यामुळे सगळं घोटाळा झाला.
हम्म, हम्म. पण तुम्हाला वाटतं अजित पवार पाहिजे?
हां,
अजित पवार कल्याण करतील?
कल्याण करणारे ते आहेत, पण आताच्या पिरियडमध्ये, आताच्या ह्या कलियुगामध्ये कोणी कोणाचं घरातलंच जमत नाही तर बाहेरचं कोण जमवा.
हम्म, हम्म, हम्म,
पण देशासाठी, राष्ट्रासाठी सगळ्यांनी चांगलं करावं, सगळ्यांना चांगलं वागवून न्यावं. ही जातीयता, वादविवाद, धर्मवाद, वादविवाद आणि गरिबी श्रीमंती याच्यातून मोकळं करावं, म्हणजे माणसाला समान करावं, एवढंच आहे माझं म्हणणं.
ठीक आहे, ठीक आहे.
पोरं आमची शेवडे नातू शिकून आमच्या नातावाला काम लागाना दादा.
आता देणार सरकार देतं ना, वेगवेगळ्या योजना आहेत ना, वयोश्री योजना आहे, त्याचे पैसे मिळतात, तुम्हाला मिळाले की नाही?
नाही नाही, आम्हाला कसलंच नाही माहिती, मी खोटं बोलत नाही देवाच्या दारी.
5-6 वर्ष झालं मी जोडतोय, मला म्हातारपणाचा पगार द्या पण मिळत नाही. ते पुष्कळ अडचणी आणतात आणि उत्पन्नाचा दाखला आम्ही काय मजुरी करणार, मग कुठून उत्पन्न आणायचं आणि कुठून द्यायचं?
ठीक आहे, पण तुम्हाला वाटतं अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हायला पाहिलं होतं?
हां हां.
हां, ठीक आहे. तर लोकांच्या वेगवेगळ्या खरं तर प्रतिक्रियात आपण विचारत होतो, त्यांना असं वाटतं की अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजे, कारण अजित पवार कल्याण करू शकतील आणि त्यांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी एकच आहे, म्हणजे शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील एकच आहे. आपण अजून काही लोक आहेत. सर, कुठनं आलेला आहात तुम्ही?
हो गायकवाड इकडे या. एक मिनिट. हो गायकवाड,
बोला ना, बोला, तुम्ही कुठनं आलेला आहात, कधी किती वर्षापासून येता,
आपण किती वर्षापासून या, किती वर्षापासून आपण येतो?
कुठनं आलेला आहात, किती वर्षापासून येतात?
मी येतो सर 35 वर्षापासून.
35 वर्षापासून.
गाव कुठलं तुमचं?
माझं परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुका, धारखेड.
गंगाखेड तालुक्यात. अच्छा.
आम्ही बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दरवर्षी हा 68वा Mahaparinirvan Din, या दिनानिमित्त आम्ही श्रद्धांजली गीतं गातो बाबासाहेबांची.
किती लोक आलात तुम्ही, किती तुमचे?
आमचे 10 लोक आहेत, लेडीज जेंट्स.
अच्छा, दरवर्षी येतात.
हा.
पण आता कालच नवीन सरकार आलंय, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. आता ते भाषण करत होते, म्हणले की संविधानाला अनुरूप आम्ही सरकार चालवू. काय वाटतं तुम्हाला, काय होईल तसं?
चालेल ना सर, चांगली गोष्ट आहे ना. त्यांचा विरोध नाही हो, संविधानाला त्यांचा विरोध नाही <laughs> असा आहे.
ते म्हणले होते की भाषणाच्या वेळेस एक हे तो सेफ आहे म्हटले होते, काय वाटलं, ती घोषणा तुम्हाला कशी वाटली होती?
त्यांचा विरोध संविधानाला नाही, माझं स्पष्ट मत आहे.
बरं जाऊ दे, मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे होता? आता एकनाथ शिंदे पण नाराज होते, ते मुख्यमंत्री राहिले होते.
आता नाराज होण्याचे कारणच नाही, मेजॉरिटी त्यांची जास्त आहे ना BJPवाल्यांची.
आता
आणि शिंदे साहेब 2 नंबरला आहेत, अजितदादा 3 नंबरला. जसं सिरियल नंबर असेल तसं होणार ना.
तुम्हाला काय वाटतं, कोण? शिंदे साहेब थोडे नाराज दिसले, ते आधी मुख्यमंत्री होते.
माझं असं मत आहे की खरोखर देशाची <clears throat> चांगलीच देखभाल करेल जे मंत्री तोच आपला मंत्री म्हणणार. देशाचा चांगला जो हे करेल, समजा महागाई झाली काय म्हणा, गोरगरीब लोक कशी जगणार काय, त्यांच्याकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
या बाबा, कुठनं आला तुम्ही?
नाही, मी इथे डोंबिवलीवाला आलो.
डोंबिवली आलाय.
हां,
दरवर्षी ते का पहिल्यांदा आलाय?
नाही, दरवर्षी येतो मी.
काय आता नवीन सरकार आलंय, काय वाटतं?
नाही, नवीन सरकार असू द्या, कोणी पण सरकार असू द्या, हे जनतासाठी काहीतरी करेल ते. रोजगार, हा रोजगार, शिक्षा आणि यांच्या काहीतरी करेल ते ते व्यवस्थित होईल.
जनतेसाठी काहीतरी केलं. कुठनं आलाय मावशी तुम्ही?
मी लय दुरून आली परभणीहून.
परभणीवरून आलाय.
हा,
मग आता लाडकी बहीणचे पैसे मिळाले का?
नाही भेटले, आम्ही केलंच नाही मी.
का?
काय फायदा आता 2000 टाकले, 4000 घ्यायचे वापस. आता कुठं आहेत लाडक्या बहिणीचे पैसे?
ते म्हटले ना 2100 रुपये देणार आता.
काहीच नाही, मी फॉर्मच नाही भरला.
फॉर्म नाही भरला, तुम्हाला भरा नाही वाटलं.
भरा नाही वाटलं मला, कारण की मोदी मला आवडतच नाही. आवडत नाही म्हणजे त्यानं काहीच केलं नाही ना आपल्यासाठी. काय केलं? एवढा लेकरं शिकून किती शिकलेला आहे? 8वी शिकलेला आहे माझा मुलगा. आता हाफिसात नुसतं लिखा, नोकऱ्या कुठे ठेवल्या आता?
कुठं नोकऱ्या ठेवल्या बाया?
पण आता नवीन मुख्यमंत्री आलेत फडणवीस, काय वाटतं तुम्हाला, काय कसं
काय वाटेल आता? जे जे काय वाटणार आहे आपल्याला तर काहीच वाटत नाही काय करतील म्हणून आपल्यासाठी.
तुम्हाला कोणाचं काम आवडलं? मग आता एकनाथ शिंदे पण मुख्यमंत्री होते, फडणवीस पण आधी मुख्यमंत्री होते, कोणाचं काम जास्त चांगलं वाटतं?
कोणाचं सारखेच आहे सगळे. कोणा
तुम्ही भरला लाडक्या बहिणीचा फॉर्म?
नाही, आम्हाला पगार असल्यामुळे नाही भरायला.
नाही भरला. पण काय वाटतं योजनेबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
किती
आता 2100 रुपये देईन म्हटले होते,
काही गरज नव्हती आम्हाला त्या योजनेची. आमचे जी यायचे ते यायचे होते, ते आम्हाला पाहिजे नव्हते.
सिलेंडर किती महाग केलं, 1200 रुपये सिलेंडर झालं माहिती आहे का?
मग आता देते तर पुन्हा सारं घेतात हे करून, वसूल करून.
हे 140 रुपयाला तेलाचा पुडा. मग काय तर गरिबांना कष्ट करा.
हा, गरिबांना 200 रुपये कमवा किती आणि ते पुन्हा भरभरावी.
200 रुपये रोजावर जाते मी, पुण्यात आता कंपनीत जाते 200 रुपयावर. आणि पोरगा माझा 18वी शिकून आता आणि आली काम करते बिगारी काम. काय फायदा आहे मग? नोकऱ्या काढायला पाहिजे का नाही? माझ्या पोराला लावायला पाहिजे का?
पण आता म्हटले ना, आता नवीन सरकार म्हटलं ना, आता नोकऱ्या देऊ आम्ही. आता आम्ही आता 3 पक्षाचं सरकार, एक सोडून 3 पक्षाचं ट्रिपल इंजिन.
काय देतील आपल्याला? ज्याला द्यायचं त्याला देतात, आपल्यासारख्याला कोणी देत नाही बाबा. कोण आपल्यासारख्याला काहीच होत नाही. आपलं गरिबांना कष्टच करायचं काम आहे आपल्याला.
नाही, जर बदल झाला त्यांच्यात तर बरोबर आहे.
पाय ना, पत्राचे घर आहे तर पत्राचेच घर आहे, तर छताचं घर होणारच नाही आपलं. आमचं पत्राचंच घर आहे. हिंगोली गाव आहे माझं, हिंगोली जिल्हा.
मग ते मोदींचं ते ह्याच्यामधनं योजनेमधनं घर नाही मिळालं का प्रत्येकाला घर?
कुठं घर कुठं मिळालं घर? आमच्या इकडं काहीच योजना नाही मोदीची. आमच्या गावाकडे काहीच योजना नाही.
आहे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आहे, मिळालं आम्हाला भरपूर.
त्यांच्याकडे आहे पण आमचे.
तर आपण बघतोय लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, अनेक वक्तव्य करतायत, काही योजना मिळाल्यात, काही नाही मिळाल्या असं म्हणतात. बाबा कुठनं आले तुम्ही?
सांगली.
सांगलीवरून आले. दरवर्षी येते, पहिल्यांदा आलाय?
पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलाय. काय वाटतं, एवढी लाखो लोक दरवर्षी येतात बाबासाहेबांना अभिवादन करायला, काय भावना काय असते?
बरं वाटतं की बघून बरं वाटतं.
बरं वाटतंय. आता नवीन सरकार आले, काय करेल कल्याण वाटते, काय वाटतं?
कल्याण करणार.
करणार आहे आणि मोठा तरी येऊन काय करणार आहे? मारायचं ते मारतो या. काय 1,500-1,500 रुपये पगार केला आणि ते घेतला का बाप करून? काय त्या कागदपत्रालाच पैसे गेले गे मटे लाडक्या बहिणीचे. आ
ते म्हणले ना, 7,000 रुपये दिले ना लाडक्या बहिणीचे.
7,000 काय त्या कागदालाच गेले की पैसे. ते KYC करा, ते फोटो आणा, ते फलाना आणा, बिस्ताना आणा, त्याच्यातच पैसा गेला. काय आ
तेवढं काम द्यायचे बी नव्हते ना मग त्यांनी द्यायला पण
आता
काढून द्यायला बी नाही पाहिजे होते तेवढे पैसे.
नव्हते पाहिजे.
2100 रुपये देणार म्हटले ना, आता नवीन सरकार आलंय, आता तिघांचं सरकार आलंय.
आता तिघाचा सरकार आला, आता काय करतात त्याची तेवढा ठाव बाबा. आम्हाला तर गोरगरिबाला कायच येत नाही,
गोरगरिबाला इकून नाही म्हणजे झालं.
आमच्यापर्यंत तर काही येत नाही बघा. हा
पण काय वाटतं आता देवेंद्र फडणवीस परत मुख्यमंत्री झालेले आहेत, एकनाथ शिंदे फडणवीस कोणाचं काम तुम्हाला चांगलं वाटतं?
आता आता आणि त्यांनी आलेच नाही ते. आता इथून काय करतील ते करतील
14ला होते ना, 14 ते 19 होते की.
होते, पण काय केले त्यांनी?
आमचे कामच केले नाहीत कुणी.
काय केले ते? काय केले काम?
आता हे तरी काय करणार आहे, असंच म्हणायचं ना.
आ आमच्या मत टाकले, आमच्या मत वगाळून टाकले. काय केले त्यांनी?
तुमची मतं वगळून टाकली.
वगळून टाकले आमचे मत, आमचं आम्हाला बाजूला केले आणि केले महागासवर्गीय आहे ते म्हणून. आ केलं की
तुम्ही मतदान नाही केलं का? केलं.
मतदान घेतात, मतदान घेतात.
केलं आम्ही मतदान. कशाला सोडायचं मतदान? केलं आम्ही, कुणाला का जाईना.
आपला हक
त्यांनी सगळे मत आपल्याकडे ओढून घेतले, कागदपत्र आमचे घेतले, तुम्हाला पगारी करतो करतो म्हणून सगळे कागदपत्र त्यांच्या हातात गेले, सगळे मत तेवल्या गेले. काय आम्ही टाळ्या वाजवत बसलो
काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळाले?
नाही.
आणि आमच्या माग
पैसे मिळाले पण त्याचा फायदा काय?
हा
निमे पैसे त्यांनाच गेले, ही महागाईमुळे हे निमे पैसे त्यालाच गेले ना, फायदा काय झाला?
ज्येष्ठ आहे ना.
मग आता 2100 देतो म्हटले ना, आता 2100 देणार आहेत.
हो देतो म्हणले, किती दिवस देणार आहे ते 2100 रुपये?
आता ते ना शिऱ्या माग बिऱ्या आहे त्या.
किती दिवस देणार आहे तो देऊन देऊन?
काय
आमचा हातभार आहे म्हण, सरकार म्हणतं आमचा हातभार आहे बाबा महिलांना, त्यांनी कुटुंब चालवता येईल.
महिलाला त्याने हातभार लावले, आम्ही लावलं नाही म्हणत नाही, त्यांनी लावले, पण त्याचे ते वही आणा, ते कागद आणा, ते फलाना आणा, ते बिस्ताना आणा, ते करा, तेव्हा तुमचं KYC होतंय, तेव्हा तुम्हाला पगारी भेटते.
अहो आता त्या 1,500 काय महिना झाला बँकेत जाता, महिना त्या 7,000चा KYC करा, 2-2 हजार रुपये ते साहेब करतो
आणि काय ते इकडं तर मरून जावा मनुष्य. बाया इकडं अर्ध्या निम्या तर बाया आजारी पडल्या, आजारी हिंडून हिंडून.
आणि नुसतं बहिणी बहिणी म्हणायचं. हो
काय सांगायचंय, नंबरला उभा राहून बिगर आणा पाण्याचे लेकरं बारकी बारकी घरात
नंबरला उभा राहू राहू तिकडं KYC करा, बँकेत जायचं.
पण आता नवीन सरकार आले, अजितदादा पण आहेत सरकारमध्ये, अजितदादांनी लाडक्या बहिणींचा लय प्रचार केला होता. काय वाटतं अजितदादा देतील ना पैसे आता अर्थमंत्री झाले तर?
आता देत्यात का तेवचेच घर भरून घेतात काय माहित नाही आम्हाला.
ते आपण मोरलं बोलू शकत नाही.
काय वाटत नाहीत की आता देणार नाही वाटत नाही?
ते आता देतो का ना देतो त्याचं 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 भरून घेतल्यावर आपण काय करायचं त्याला? आम्ही का बघाय जात आहो का? आता त्याच्यापाशी गेलं, त्याच्यापाशी गेलं, त्याच्यापाशी गेलं, मग शेवटाला आमच्या हातात येणार ते. ते बी खाऊन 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 निदानला येणार. आ
ठीक आहे, पण आता काय मग कुठनं गाव कुठलं तुमचं?
आमचं उस्मानाबाद जिल्हा.
उस्मानाबादवरनं आलेलं आहे. दरवर्षी ते पहिल्यांदा आलाय?
दरवर्षी येत आहो आम्ही.
कोण कोण आलंय?
आम्ही तिघीच आलो, तिघीच आलो आम्ही, जास्त नाही आलो.
तिघीच येत आहे फक्त.
आता इथं मरणाची गर्दी राहते, गाड्या भेटत नाही त्या.
बाबासाहेबाला अभिवादन करून आला की नाही?
हो, कवा 12ला गेलेलं, सकाळी 6ला आमचं दर्शन झालं.
दर्शन झालं.
हो, झालं दर्शन.
पोरं नाही आली का गावाकडची?
नाही, कुणी नाही, आम्ही तिघीच आलेलो आहो.
तिघीच आलेला आहे. आता कधी जाणार घरी परत?
हो, तिघीच. आता बघू, आता ही गाड्याची गर्दी कमी झाली की जाणार.
गर्दी कमी झाल्या जायचे 2 दिवस इथं थांबायचे.
हा हा.
थांबायचं. दादा पण, दादा कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही नाशिकवरून.
नाशिकवरनं. दरवर्षी येतं, पहिल्यांदा आलाय?
हो, दरवर्षी येतो.
पुढे या थोडं, पुढे या.
बोला.
कोण कोण आलाय?
हा, माझी फॅमिली आली सगळी.
फॅमिली आले. काय वाटतं आता नवीन सरकार आले, कालच सरकार स्थापन झालंय,
सरकार तर येते, सरकार जाते, तो त्यांचं कामच आहे. काहीतरी काम केलं पाहिजे गरिबांसाठी त्यांनी. त्याने एक त्याने का असं काम करायला पाहिजे, 6 डिसेंबर आहे ना, हा प्रत्येक सरकारी सुट्टी दिली पाहिजे त्यांनी, सरकारी सुट्टी दिली पाहिजे सर्व.
पण आता दिले ना लाडकी बहीण केले ना, पण आता लाडकी बहीणचे पैसे दिले की बायकांना?
ते लाडक्या बहिणी द्या सोडून, लाडक्या बहिणीचा विषय नाही हा. आता आपण कोणता आहे मुद्दा 6 डिसेंबरचा आहे. लाडकी बहिणीचा तो सरकार आली, ऐका, सरकार तर येत राहती, त्यांना माहिती आहे गरिबांना फक्त कसं फळवायचं, फक्त एवढंच.
बरं तुम्हाला बरं तुम्ही आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आलेत, काय वाटतं तुम्हाला, काय काम करतील?
मला तर काहीच नाही वाटत, परत परत वेळ येतं सरकार.
त्याने काय कर
आता एकनाथ शिंदेचं काम बघितलंय तुम्ही, काय वाटतं कोणाला मुख्यमंत्री करायला पाहिलं?
हा, एकनाथ शिंदे त्या साहेबांनी बरोबर एकदम ओके काम केलं, गरिबांना दिलं बा थोडाफार पैसा, ज्याच्या सगळ्यात म्हणजे गाव गाव खेड्यामध्ये त्यांना दिलं बा, शहरात नाही तर नाही पण गाव खेड्यामध्ये त्यांना द्यायला पाहिजे, कारण की खेड्यापाड्यामध्ये काम धंदा नसेल
मोदीची साथ घेतली.
पण मग तुमचे आवडते मुख्यमंत्री कुठले, एकनाथ शिंदे की फडणवीस?
जास्त. आता तसं म्हणायला गेलं तर आपलं सगळेच आहेत, मात्र आपलं आवडतं आहे ना उद्धव ठाकरे होते एकदम, जे त्याने काम भले नाही केलं पण सगळ्याचा विचार करून केलं बा, मराठी माणसाचा विषय बस.
हा.
तुमचे कुठले आवडते मुख्यमंत्री?
आम्हाला होय, आम्हाला फक्त बाबासाहेब आवडतो बघा, आम्हाला दुसरं बाकीचं कोणी आवडत नाही.
आम्हाला मुख्यमंत्री बाबासाहेब.
एवढं लोकाला पैसे वाटले, मरणाचे पैसे वाटले गावोगाव, आम्ही 1 रुपयाच्या मिंद्यात नाही कुणाच्या.
पैसे वाटले.
लोकांना पैसे वाटले, आम्ही मतदान फुकट केलं.
हा, आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं सगळ्याला, असं जाहीर करू करू पैसे घरोघर दिले.
आता त्यांच्याच लोकांना त्याने दिले, आपलं काय?
आम्ही 1 रुपयाच्या मिंद्यात नाही बघा तेवच्या. नाही नाही, आम्ही पैसेच घेतले नाही.
ते नाव काय,
एवढं मतदान केलं, आम्ही नाही घेतलं पैसे.
ते नाव काय म्हणतात की ह्यांना दिले, पण आमच्या नावावर लोक घेतात, त्याला काय करायचं?
हा हा
तुम्ही काय आम्हाला दिले का? आमच्या हातात दिले तर आम्ही म्हणून आम्ही घेतलेत. आता तुम्ही दुसऱ्याला देता,
हा.
आणि मग आमचं मतदान आहे, तुम्ही आमचं नाव घेताल.
ठीक आहे. वेगवेगळ्या आपण महिलांच्या प्रतिक्रिया बघितल्या. काहींना लाडकी बहीणच्या योजनेचे पैसे मिळाले, काहींना मिळालेले नाही आहेत आणि वेगवेगळ्या भागांमधनं, वेगवेगळ्या गावांमधनं ही सगळी जे भीम अनुयायी आहेत ते इथे आलेले आहेत. मी आता स्वप्नीला सांगतो की इथे जो परिसर आहे, हा सगळा परिसर इथे बघतो की जागोजागी लाखो लोकांची जी रेलचेल आहे ती सुरू आहे. वेगवेगळ्या भागांमधनं लोक इथे दरवर्षी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. मोठ्या प्रमाणात गर्दी असते या भागामध्ये आणि बाबासाहेबांचं दर्शन घेणं हा एक महत्त्वाचा त्यातला भाग असतो. मग दिवस रात्र इथं आराम करत असतात, दिवस रात्र इथे येत असतात आणि रांगेत उभे राहून दर्शन घेत असतात आपल्या ह्याच्यामध्ये. आपण काय बाबा, कधी कुठनं आलाय?
आम्ही आलो नाशिकवरून.
नाशिकवरून आलाय. किती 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 लोक आलाय?
आम्ही 4-5 लोक आलो.
अच्छा, काय घेतलं दर्शन बाबासाहेबांचं?
बाबासाहेबांचं दर्शनच मिळालं नाही.
नाही मिळालं.
गेलो होतो लाईनीमध्ये, आमच्या 2 लेडीज गेल्या होत्या, त्यांना शोधासाठी गेलो पण त्या दिसल्याच नाही, मग वापस करू आलो.
हां, दरवर्षी येतं, पहिल्यांदा आलाय?
दरवर्षी आलो.
अच्छा, पण आता नवीन सरकार पण आलंय, आता कालच शपथविधी झालाय, काय वाटतं?
नवीन सरकारबद्दल बोल.
काही नाही सरकारबद्दल आम्हाला सरकारबद्दल काही वाटत नाही की आपल्या बाबांचं नातू आहे प्रकाश आंबेडकर, त्यांना निवडून आणावं, कारण बाबांचं रक्त आहे ते, असं आम्हाला वाटतं.
आम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांचं
म्हणून प्रकाश आंबेडकरांनीच निवडून यावं.
पण आता त्यांचं एक पण आमदार नाही आला ना निवडून, ते एवढे सीट उभे केल्या होत्या.
आम्हाला वाटतं की त्यांच्या मशनीत काहीतरी घोळ आहे,
हा मसनीमध्ये
या सरकारच्या मशनीमध्ये काहीतरी घोळ आहे आणि ते घोळ केलेलं आहे. कारण प्रकाश आंबेडकरांना भरपूर मतं पडलेली आहेत. आम्ही गायक आहे, आम्ही कलाकार आहे, आम्ही घरोघरच जातो, गल्ली गल्ली जातो, गावागावात जातो.
घरोघरी प्रचार करतो,
आम्हाला माहिती आहे किती मतं पडली असतील, किती लोक संख्या तिकडं प्रकाश आंबेडकरांकडून आहे. पण आम्हाला वाटतं की त्या मशनीमध्ये काहीतरी घोळ केलेला आहे आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांचा कोणी निवडून नाही आलेला.
पण ते म्हटले होते मागे की ज्याचं कोणाचं सरकार येईल आम्ही सरकारच्या बाजूने जाऊ. तुम्हाला काय वाटतं आता भाजपचं आलं सरकार आलं, शिवसेना सरकार आलं, जायला पाहिजे आंबेडकरांनी त्यांच्यासोबत, प्रकाश आंबेडकरांनी?
प्रकाश आंबेडकरांनी आता मिळतं जुळतं घ्यायला पाहिजे, मिळून राहिलं पाहिजे. आता त्या प्रकाश आंबेडकरांनी इकडं आलं पाहिजे असं आमचं मत आहे.
तुम्हाला कुठलं सरकार आवडलं, महायुतीचं महाविकास आघाडीचं?
ते काय सांगू शकत नाही आम्ही. पण महागाई झाली, महागाई जरा कमी केली पाहिजे, कमी झाली पाहिजे आम्हाला. ते
तर लाडक्या बहिणीचे पैसे देतात की आता?
आम्हाला मिळालेच नाही.
लाडक्या बहिणीचं काय 1,500, मी तर फॉर्म भरलाच नाही, पण दुसऱ्यांचं सांगते, 1,500 रुपये लाडकी बहीणला दिलं, लाडक्या बहिणीला 1,500 रुपये दिले आणि महागाई किती केली, तेल किती वाढवलं, गोड तेल कसं महाग आहे, पेट्रोल किती मागवलं, भाजीची पेंडी भाजीपाला किती मागवला, आणि मग त्या 1,500मध्ये काय करायचं?
भाजीपाला
ते 1,500 नको, फक्त स्वस्ताही करा, सरकारला माझी विनंती आहे.
ठीक आहे, अजून काही महिलांच्या आपण प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न करूयात. कुठनं आला ताई तुम्ही?
पिंपरी चिंचवड, पुण्यावर.
पुण्यावरनं आलेला आहे.
हो, पुण्यावर.
दरवर्षी तर पहिल्यांदा आलाय?
नाही, दरवर्षी येते मी. आता येऊन 24 वर्ष झालं येते. पण काय परेडमध्ये समता सैनिकमध्ये आता कार्यक्रम करतो आम्ही. पहिले धम्म कार्य करत होतो, नंतर अध्यक्ष झालं, नंतर आता समता सैनिकमध्ये.
पण आता काय लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले की नवीन सरकार आलं तर 2100 रुपये देणार म्हटलेत.
अहो, त्या पैशापेक्षा महागाई कमी करा. नकोच महागाई वाढून काय फायदा आहे? लाडकी बहीण लाडकी बहीण, सरकार आले की तुम्ही आम्हाला हेच करणार ना, वरती आणणार का? महागाई किती झाली? 1,500 काय घर चालतं का?
आता 2100 रुपये देणार म्हटले ना.
पण त्या पैशाचा फायदा काय? तुम्ही महागाई किती वाढवली? सरकार आलं म्हणजे सत्तेवर गेल्या माणसाचा विचार कुणी करत नाही. आज तुमच्यात आधी आहे, फडणीस आले, शिंदे आले, अजित पवार आले, ह्यांची एकी आहे? मागं पुढं झालंच ना. तसं तुम्ही बी आम्हाला मागं पुढं करणारच ना. 5 वर्ष आम्हाला सांगितले, 5 वर्ष तुम्हाला हा अधिकार हक्क देऊ. तुम्ही आमच्या बहिणी लाडक्या, तुम्हाला सख्या भाऊ होत नाही, आम्ही भाऊ होतो, बरोबर आहे. पण झटक्यात 150 रुपये किलोचा लसूण आज 400 रुपये किलो लसूण झाला. काय दिले आम्हाला हे 1,500?
पण आता हे तीन पक्षाचं सरकार आहे, काय वाटतं तुम्हाला, काय प्रगती करेल, काय करेल, कसं वाट जाईल पुढे?
जर एका ठिकाणी जर शिंदे असते थोडेफार तर थोडंसं बरं केलं असतं. फडणीस आम्हाला काही करू शकत नाहीत किंवा अजित पवार असलं तरी करू शकते.
तुम्ही 2014ला फडणवीस मुख्यमंत्री आले होते, आता शिंदे आले मध्ये, काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हायला हवं होतं? आता त्याच्यातनं थोडीशी नाराजी बिराजी दिसली मध्ये.
शिंदेची नाराजी दिसलीच की, शिंदे नाराजच होते ना. ते फडणीस सरकार सतत म्हणायचे मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. त्यांच्या मिशनीने पुन्हा पुन्हा आणलं. मग आता काय प्रगती करायची का अधोगती करायची ती फडणीसनी ठरवायचं.
पण तुम्हाला तुमच्या मनातले मुख्यमंत्री कोण होते?
आता ते पहिले तिन्ही नेते होतेच, फक्त मतदानापुरते त्यांनी आम्हाला तीन त्रिमूर्ती भव दाखवलं. आता त्यातला एक गेला, मग आता नेमकं काय समजायचं?
कोण गेले? एक गेले म्हणजे?
म्हणजे बाजूला गेले शिंदे, फडणीस, अजित पवार. ते आता ज्या दिवशी ठोक समजलं त्यावेळेला शिंदेचा चेहरा कसा होता? त्यांनी सांगितलं माझी परिस्थिती गंभीर आहे, मी आजारी आहे. म्हणजे त्यांचीच एकी नाही. मग सरकार येतो कुणापासून? सामान्यापासूनच सरकार बनतं. शेवट तुम्ही वरती गेला की आम्हाला किंमत देत नाही.
पण तुम्हाला कोण वाटत होतं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होतं? आता तिघं तिघं होते, तिघांना वाटत होतं की मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
आता मला काय म्हणायचंय, फडणीसनी घेतलेला आहे चान्स, मग शिंद्यांना द्यायचा होता.
मग अजितदादांना, शिंदे पण झाले की 2.5 वर्ष मुख्यमंत्री, अजितदादा राहिले की
मग अजित दादाला दिलं तरी चाललं असतं, तो आमचा गाववाला आहे.
तुमचे गावाले आहेत.
<laughs>
ठीक आहे. तर महिलांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया होत्या. मुख्यमंत्री कोण व्हायला हवं, लाडकी बहीणचे योजनेचे पैसे, असे अनेक मुद्दे आहेत. आपण आज इथे म्हणजे शिवाजी पार्क मैदानाच्या बाजूला जे भीम अनुयायी आले होते, चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी जे भीम अनुयायी आले होते, त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न केला. त्यांना नवीन सरकारबद्दल काय वाटतं, त्यांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत, हे सगळं जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं आहे की तीन पक्ष सरकार 5 वर्ष हा सगळा कसा कारभार चालवत आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह राहुल, Mumbai Tak.